Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, मीरा भाईंदर महानगरपालिकेची एक्झाम डेट जी आहे डिक्लेअर झालेली आहे. नऊ आणि दहा ऑक्टोबरला तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. मग याच्यामध्ये सर्व पोस्ट जे आहेत त्याच्यासाठी टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सिलेबस जो आहे तो असणार आहे. आणि नॉन टेक्निकल सिलेबस मधला सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे सामान्य ज्ञान, जीके हा आहे. आणि आता त्या तुम्हा सर्व स्टुडंटचा हा क्वेश्चन असतो की जीके मध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन मिळवण्यास मार्क्स मिळवण्यासाठी कशा पद्धतीने प्रिपरेशन करायचं आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत. त्याआधी बघा, जी काही मीरा भाईंदर महानगरपालिका आहे त्याच्यासाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. याच्यामध्ये जे डिफरंट पोस्ट आहेत जसं की A N M, J N M आहे, औषध निर्माता, एस आय आणि फायरमॅन, या सर्वांसाठी या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि सध्या त्याच्यावरती पण ऑफर सुरू आहे. त्याच्यामध्ये पण जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत सिलेबसमधले ते तुमचे कव्हर केले जाणार आहेत आणि तुम्हाला टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केले जाणार आहेत. ई बुक आणि नोट्स जे आहेत ते देखील प्रोव्हाइड केले जाणार आहेत. आणि बघा, जर तुम्हाला अजून पण अजूनपर्यंत एक्झामसाठी कॉन्फिडन्स आला नसेल तर definitely fast track revision batch जी आहे तुम्ही जॉईन करू शकताय. तुमच्याकडून अशा पद्धतीने त्याच्यामध्ये प्रिपरेशन करून घेतलं जाईल की तुम्ही एक्झामला जाईपर्यंत एक्झामसाठी प्रॉपरली प्रिपेअर व्हाल आणि तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स पण येऊन जाणार आहे. ठीक आहे, तर या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आणि फाईव्ह हंड्रेड रुपीज म्हणजे चारशे नव्याण्णव रुपये या एवढ्या कमी प्राइसमध्ये तुम्ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती जॉईन करू शकणार आहात. तर आता आपण बघणार आहोत की सामान्य ज्ञान या विषयामध्ये ऍक्च्युअली जी काही मीरा भाईंदर महानगरपालिका आहे त्यांनी सिलेबस कोणता दिला आहे हे आधी बघूया आणि त्याच्यानंतर त्याचं प्रिपरेशन कशा पद्धतीने करायचं आहे ते पण आपण बघणार आहोत. तर बघा, सिलेबसमध्ये जनरल नॉलेज किंवा सामान्य ज्ञान याचा सिलेबस सर्वात जास्त वास्ट आहे किंवा खूप जास्त सिलेबस आहे आणि विचारले जाणारे क्वेश्चन कमी आहेत आणि तरी पण क्वेश्चनची ॲक्युरेसी तुम्हाला वाढवायची आहे, तर त्या केसमध्ये तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केला केला पाहिजे हे आपण बघूयात. तर महाराष्ट्राचा इतिहास आणि भूगोल हा हा एक टॉपिक आहे. तर महाराष्ट्राचा इतिहास आणि भूगोल जर तुम्ही आतापर्यंतच्या महानगरपालिकांच्या एक्झाम देत असाल, म्हणजे नवी मुंबईची झालेली आहे, नागपूर महानगरपालिकेची एक्झाम झालेली आहे, मग त्या केसमध्ये तुमच्या लक्षात आलंय की करंट अफेअर वरती जास्तीत जास्त फोकस केला जातोय. जे काही चालू घडामोडी आहेत त्याच्या अनुषंगाने प्रश्न विचारण्याची पॅटर्न जो आहे तो डेव्हलप केलेला आहे नवीन. तर चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान म्हणजे मागच्या सहा महिन्याच्या कमीत कमी चालू घडामोडी तरी तुम्ही वाचणं आवश्यक आहे. आणि सध्या जे काही न्यूजमध्ये मॅटर्स सुरू आहेत त्याच्या रिगार्डिंग महाराष्ट्राचा इतिहास आणि भूगोल जो आहे तो पण तुम्हाला कव्हर करायचा आहे. मग महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जागतिक वारसा स्थळ म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये जे न्यू साईट्स आपल्या महाराष्ट्रामधले ऍड झालेले आहेत त्याचा अभ्यास तुम्ही करणं गरजेचं आहे.
ठीक आहे, तर महाराष्ट्राचा इतिहास आणि भूगोल, भूगोलामध्ये मग मृदा असेल, मृदेचे प्रकार असतील, भौगोलिक ज्या काही परिस्थिती आहेत किंवा सध्या ला निनाची कंडिशन आहे तर ती एक्झॅक्टली काय असते, या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते बेसिक कॉन्सेप्ट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर महाराष्ट्राचा इतिहास आणि भूगोल याच्यामध्ये जे काही करंट अफेअर वरती सध्या फोकस केला जातोय, तर मग त्यामध्ये जे काही नवीन न्यूज आहेत त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्राचा इतिहास आणि भूगोलचं प्रिपरेशन तुम्ही करायचं आहे. त्यानंतर आहे राज्यघटना. तर पॉलिटीमध्ये जे काही तुमचे फंडामेंटल राईट्स आहेत, फंडामेंटल ड्युटीज आहेत याच्यावरती फोकस करा, त्याच्या रिगार्डिंग क्वेश्चन्स जे आहेत आणि नवीन काही उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयाने दिलेले काही वेर्डिक्ट्स असतील तर त्याच्या रिगार्डिंग जे काही तुमचे राईट्स आहेत ते स्टडी करणं आवश्यक आहे. त्याच्या अनुषंगाने क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. त्याच्यानंतर आहे महाराष्ट्र व भारताचे नागरिकीकरण. नेक्स्ट जो टॉपिक आहे तो आहे अद्ययावत तंत्रज्ञान. याचा अर्थ न्यू टेक्नॉलॉजीवरती पण क्वेश्चन विचारण्याचा ट्रेंड आहे. सध्या ए आय ट्रेंडमध्ये आहे, तशाच पद्धतीने न्यू टेक्नॉलॉजी व्हेरियस फील्ड्समध्ये वापरले जातात. तर या न्यू टेक्नॉलॉजीवरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात सामान्य ज्ञानात. त्याच्यामुळे हे अद्ययावत तंत्रज्ञान हा पार्ट सुद्धा तुमच्या चालू घडामोडीचाच पार्ट असणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरचे क्वेश्चन्स पण तुमचे चालू घडामोडीमधून कव्हर होतील. आणि आता अगदी दहा ते बारा दिवस राहिलेले आहेत, म्हणजे दहा ऑक्टोबरला तुमची एक्झाम आहे आणि तुम्ही कन्सिडर करून चालताय की पंधरा ते वीस दिवस तुमच्याकडे आहेत. मग त्या केसमध्ये तुम्ही काय करू शकताय, तर जे काही तुमचे करंट अफेअर्सचे मॅगझिन्स आहेत किंवा बुक्स आहेत ते मागच्या सहा महिने किंवा आठ महिन्याचे जे काही बुक्स आहेत तेवढं जरी वाचलं तरी इनफ असणार आहे. तर त्याच्यामध्ये जे काही अद्ययावत तंत्रज्ञान म्हणजे टेक्नो न्यू मॉडर्न टेक्नॉलॉजीवरती जे काही क्वेश्चन्स आहेत ते रीड करा, म्हणजे तुमचा हा पार्ट कव्हर होईल. त्याच्यानंतर महत्वाचा आहे पर्यावरण समस्या, एन्व्हायरमेंट. हा टॉपिक महत्वाचा आहे कारण एन्व्हायरमेंट वरती बराचसा फोकस जो आहे सध्या गव्हर्नमेंट करत आहे. मग त्याच्यामध्ये जे आपण न्यू टेक्नॉलॉजीज आहेत किंवा ई व्हेकल्स असतील, जे काही कार्बन इमिशन कमी करण्यासाठी गव्हर्नमेंट प्रयत्न करत आहे, मग या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते पर्यावरण पर्यावरणीय समस्या ज्या डेव्हलप झालेल्या आहेत, पोल्युशन असेल किंवा इतर काही समस्या आहेत त्याच्यामुळे फ्लड वगैरे येत आहेत किंवा पूर येतात, मग त्या रिगार्डिंग तुम्हाला हे पर्यावरणीय समस्या ज्या आहेत त्या माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी गव्हर्नमेंट कोणत्या स्टेप्स घेत आहे ते पण माहिती असणं गरजेचं आहे. जीके वरती अशा गोष्टींमध्ये फोकस केला जातोय. त्यानंतर जे वारसा स्थळ, जसं मी तुम्हाला सांगितलं, ज्या काही वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत, मग महाराष्ट्रामधल्या कुठल्या न्यू साईट्स ऍड झालेल्या आहेत का, जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये नवीन कोणती ठिकाणे ऍड झालेली आहेत का, याच्यावरती प्रश्न विचारण्याची संख्या जास्त आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती पण फोकस करा. सध्या नवीन दिले गेलेले अवॉर्ड्स असतील याच्यावरती पण क्वेश्चन विचारले जातात. नवीन काही मॅचेस झालेले असतील, क्रीडा या क्रीडा या क्षेत्रावरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. एक ते दोन क्वेश्चन त्याच्यावरती पण तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय. त्याच्यानंतर ऊर्जा संवर्धन आणि हरित बांधकाम.
तर हरित बांधकाम म्हणजे जे काही ऊर्जा संवर्धन आहे याच्यावरती पण फोकस वाढलेला आहे, कारण रिन्युएबल एनर्जी रिसोर्सेस जे आहेत जसं की सोलार एनर्जी असेल, विंड एनर्जी आहे, तर मग तुमचं एन्व्हायरमेंटल समस्या ज्या आहेत किंवा पर्यावरणीय समस्या ज्या आहेत त्या कमी करण्यासाठी ऊर्जा संवर्धन आणि हरित बांधकाम याच्यावरती पण क्वेश्चन्स विचारले जातात. त्याच्यामुळे हे कॉन्सेप्ट एक्झॅक्टली काय आहेत त्याचा अभ्यास करा आणि त्याच्या अनुषंगाने काही करंट अफेअर म्हणजे चालू घडामोडीमध्ये काही न्यूज असतील तर त्या पण तुम्हाला स्टडी करायच्या आहेत. त्याच्यानंतर आहे सामान्य विज्ञान. तर बेसिक तुमचं जे सायन्स आहे, बेसिक लेवलचं म्हणजे टेन्थ पर्यंत सायन्स जे आहे मला वाटतं सर्वांना येत असेल, एकदा त्याचं रिव्हिजन करून घ्या. त्याचे जे काही फंडामेंटल लॉज असतील तुमचे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे, तर ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बेसिक जे तुमचं व्हिटॅमिन मिनरल्स बद्दल इन्फॉर्मेशन आहे ती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर सामान्य विज्ञान याच्यावरती पण काही क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. आणि लास्ट जो आहे तो आहे घनकचरा व्यवस्थापन, वेस्ट मॅनेजमेंट हा टॉपिक आहे. तर वेस्ट मॅनेजमेंट या टॉपिकवरती नव्याने क्वेश्चन विचारण्याचा ट्रेंड आहे. त्याच्यामुळे कोणत्या प्रकारचं वेस्ट हे कोणत्या पद्धतीच्या पद्धतीने डिस्पोज केलं जातं, त्याची विल्हेवाट कशा पद्धतीने लावली जाते, या सगळ्यावरती तुम्हाला अभ्यास जो आहे तो करायचा आहे. तर लक्षात येत असेल तर कम्प्लिटली आता मॉरल ऑफ the story सांगायची झाली तर तुम्हाला करंट अफेअर वरती फोकस ठेवायचा आहे आणि करंट अफेअरशी रिलेटेड म्हणजे चालू घडामोडींशी रिलेटेड जो काही तुमचा स्टॅटिकचा पोर्शन आहे तो तुम्हाला कव्हर करायचा आहे. अशा पद्धतीने उरलेल्या दिवसा दिवसांमध्ये जर तुम्ही करंट अफेअरचं प्रिपरेशन केलं तर मॅक्झिमम ॲक्युरेसी जी आहे तुम्ही अचीव्ह करू शकाल आणि जास्तीत जास्त क्वेश्चन जे आहे तुमच्या एक्झाममध्ये बरोबर येणार आहेत. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की जी के म्हणजे सामान्य ज्ञान या विषयात जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करू शकताय किंवा कोणते टॉपिक आहेत ज्याच्यावरती तुम्ही फोकस केला तर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स जे आहेत ते मिळवता येणार आहेत. ठीक आहे. तर बघा या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की मीरा भाईंदर महानगरपालिका याच्यामध्ये जे काही तुम्ही फॉर्म फिलअप केलेले स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये सामान्य ज्ञान म्हणजे जी के हा एक टॉपिक आहे आणि सर्वांना असं वाटतं की याचा सिलेबस खूप जास्त मोठा आहे आणि आता राहिलेल्या दिवसांमध्ये त्याचा अभ्यास कसा करायचा, तर या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि तुमच्याच मदतीसाठी बघा मीरा भाईंदर महानगरपालिकेची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती देखील अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. त्यामध्ये तुमचे जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे, जो काही सिलेबस आहे तो कव्हर केला जातो आणि तुम्हाला नोट्स जे आहेत ते प्रोव्हाइड केले जात आहेत, टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला हेल्पची गरज असेल, कुठेतरी कॉन्फिडन्स कमी आहे असं जर वाटत असेल तर तुम्ही डेफिनेटली ही बॅच जी आहे जॉईन करू शकताय. आणि याच्यामध्ये जे काही सर्व पोस्ट आहेत, A N M, J N M आहे, स्टाफ नर्स आहे, फायरमन आहे, तर या सर्वांसाठी या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचेस सुरू आहेत. तुम्ही फोर नाईन्टी नाईन म्हणजे पाचशे रुपयांमध्ये ही बॅच जॉईन करू शकताय आणि त्याच्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.